बुलढाणा शहरात मोकाट जनावरांची संख्या दिवसेंदिवस वाढली आहे. ही जनावरे भर रस्त्यात बसतात, त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो आणि अनेक अपघाताला सुद्धा ही जनावरे जबाबदार ठरत आहेत. या संदर्भात अनेकांनी नगरपालिकेकडे तक्रारी केल्या. याची नगरपालिका प्रशासनाने दखल घेत मोकाट जनावरे पकडण्यासाठी विशेष वाहनांची व्यवस्था केली आहे. शहरातील जयस्तंभ चौकात मोकाट जनावरे पकडण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. तरी ज्यांची जनावरे आहेत त्यांनी आपली जनावरे मोकाट सोडू नये असे आवाहन बुलढाणा नगर परिषदेचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी केले आहे.
जे गुरंढोरं आहेत ते रस्त्यावर बसले जातात, त्याच्यामुळे ट्रॅफिकला त्रास होतो. त्या संदर्भात नगरपालिकेने काही उपाययोजना?
या संबंधाने आम्ही एक कंत्राट संबंधित एक करण बेंडवाल म्हणून आहे, त्यांना हा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. जेवढे काही असे मोकाट गुरं आहेत त्यांचे मालक दिवसभर इथे रस्त्यावर आणून सोडतात, संध्याकाळी घरी घरी नेतात, हे काही बरोबर नाही. त्याचा खर्च तुम्ही स्वतः केला पाहिजे, तुमची जनावरं घरी ठेवली पाहिजे. इथे अपघातांची शक्यता आहे, काही अपघात याआधी झालेले आहेत, त्यामुळे हे सगळे जनावरं दिवसा तसेच रात्री आम्ही आता आमच्या पद्धतीनं येळगाव येथे जी भाईजींची गोरक्षण धाम आहे तिथे हे सर्व जनावरे तिथं नेणार आहोत. आणि तिथं काही नैसर्गिक यांचा मृत्यू झाल्यास त्याला नगर परिषद किंवा संबंधित गोरक्षण जबाबदार राहणार नाही. ज्यांना आपली जनावरे सोडून घ्यायची आहेत तिथे त्याला तो दंड भरावा लागणार आहे, दोन ते तीन हजार रुपये किमान तो दंड असेल. त्यामुळे आपला आपणास विनंती आहे जनावरांच्या मालकांना की आपली जनावरे आपण आपल्या घरीच सांभाळून ठेवावी किंवा त्यांची पर्यायी व्यवस्था करावी. धन्यवाद.